आमचा नवीन जोडपा इलेला आहे, मेन घरात पाया पडू. नवरदेव कसा वाटतं गावात?
लय भारी.
लाव ना हात तशी.
हा, बघ. आमचं मोठ्या सोबत एक फोटो काढ बाबा, बाकीचा जाऊ दे.
मोठ्या बरोबर फोटो एक काढ बाबांबरोबर. बाबांनो आणि
मोठ्याच्या पाया पडा.
ते थांब, मोठ्या उभी
जोड्या जोड्याने जोड्याने पडा.
नारळ द्या.
शर्ट घाल.
आमका नारळ कशा हो?
नारळ घेते.
घेवा मान आहे तुमचा.
नारळ घरात नारळ
घेऊ या, घ्या पुन्हा.
घ्यावा.
गोटे बोटे नारळ हे करू नका.
मोठे आशीर्वाद दे चांगलो. गोट्याक दे
होय.
आणि सुनेक सुनेक आशीर्वाद दे. हा भेट.
तू पहिला आमचा एक फोटो काढ. हे घे, हे घे.
आणि आता आम्ही चाललो आणि आमचा नवीन जोडपा वरती वडील देवाकडे, भाऊबंधांच्या घरात आणि पाहुणे मंडळींच्या. कोकणचा सुंदर पर्यावरण. तेजू रायगड वाटतं ना? हा हे बघा, आहे ना आमची वाडी एकदम मस्त स्पष्ट दिसता. झाडा झाडा झुडपात आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगात लपलेली आमची वाडी. चला पांदीतनं जाऊया पुढे. हा काय गेलो, देवळात गेलो, मंदिरात गेलो.
शैली झाला अण्णा खय
त्यांची तब्येत नाही बरोबर ना. डांगे यांच्या लग्नाबद्दल आपलं त्यांनी नारळ आकृतीत ठेवलेला त्यांच्या सुखपती ते महाराजा आणि त्यांच्या काय पाठीमागे क्लेश असत तो काय संभाळ त्यांच्या लेकरांना संभाळ सुखपती दे महाराजा आणि जे लग्नाचं असेल तर पार पाडलेला ते व्यवस्थित पार पाडून दे.
होय महाराजा. हम्म.
शैली ती म्हातारी तू ये मग इकडे.
ऑडे मला तिने भरायचेच नाही कधी एका घरात.
कशात त्या?
गाव म्हातारे झाले.
काय काय काय
ओळख करून दे, पॅन्ट वरती खेचू नको, ओळख करून दे काय ते.
जावे म्हणून सांगा.
बघ तू बिचारी वहिनीच सांगता, स्वतःची ओळख स्वतःच करून देता, बोलतच नाही नवरदेव काय.
हे सासू म्हणायची, हे जावई म्हणायची.
धीर पहिल्यापासून कमी बोलतात म्हणून ते आता लाजतच लाजतच जरा. चला चला.
आणि एकटे दोघं एक जवळ आला, दोघं एकटे पाया पडा.
हा राहून दे, दोघांनी दे नको, राहून दे.
हा.
हम्म. जत्रेसाठी दुकान इलेला, जत्रेसाठी दुकान इलेला बबन्या दादाचा दुकानाचं सामान दादा वैभववाडीत गेलेलं.
नाव काय ठेवलं ते सांग.
तेजस्विनी. हातच ना पहिले बघितलं नाही ना.
काय?
तेजस्विनी.
तरी पण नाव सांगायचं गोट्यात.
तेजू तेजू
तेजू, तुम्ही तेजू बोलू शकतास.
तेजू.
मोठ्या तेजू बोलतो.
एकदा मागे फिरव, एकदा मागे मागे फिरव.
चला चला महिला मंडळ हळदी कुंकक चला. हम्म. सावकाश उतरा काय ते दादर, दादर सावकाश उतरा.
सगळं त्यावर अडून
नको चहा, आता जेवण आपण इकडे जेवण जेवण चहा नको. फोटो काढले.
बाबा देवा महाराजा घरच्या खऱ्या देवाच्या शिकार म्हणून बाबा हे सर्व औषधी घरच्या खऱ्या मी आपली तुझ्या वेलीची लेकरा तुझ्या तुझी लेकरा तुझ्या पायापर्यंत नेली होत आणि या नारळाचा फळ ठेवला नाही तुझ्या भेटीसाठी इली होत आणि तुझ्या भेटीसाठी इली आपल्या नारळाचा फळ ठेवला त्या नारळाच्या फळाला राजी होऊन त्यांच्या गेल्या करता या देवला त्यांची सगळ्यांची यापासून मुंबईपर्यंत असलेल्या कुटुंब त्यांची रखवाली करून त्यांच्या केल्या करता या देव त्यांची आपली रखवाली करून त्यांचा सांभाळ करत.